काल वाल्मिक कराड यांच्यावर मोकोका लागल्यानंतर केज न्यायालयाने हा निर्णय दिलेला होता आणि ह्या याचेच पडसाद परळीमध्ये पाहायला मिळाले. अ, वाल्मिक कराड यांच्या आई देखील माझ्या मुलाला न्याय द्या अशी मागणी करत होता. त्यानंतर वाल्मिक कराड यांच्यावर मोकोका लागला आणि त्यानंतर परळीमध्ये मोठं हिंसक वळण लागलं होतं आणि कार्यकर्त्यांनी ज्वलनशील पदार्थ अंगावर टाकून स्वतःला अ, स्वतःचं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र यामध्ये पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर हे आंदोलन काही तासानंतर थांबवण्यात आलं. मात्र आज पुन्हा एकदा वाल्मिक कराड यांना अ, न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. नेमकं आता न्यायालय काय निर्णय देणार, त्याचबरोबर आज नेमकं काय युक्तिवाद चालणार आहे, यासोबत एस आय टीकडे त्यांना सुपूर्द करणार आहे का, या सगळ्या गोष्टी आज नेमकं न्यायालय काय निर्णय घेतं आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र काल झालेलं हिंसक अ, परळीतलं वातावरण नेमकं आज काय नेमकं परळीमध्ये कशा पद्धतीनं वातावरण असणार, काल शुकशुकाट परळीमध्ये पाहायला मिळाला, कारण काल पूर्णपणे अचानक परळी बंद अ, पडलेली होती, अनेक कार्यकर्ते बाहेर पडले होते. वाल्मिक कराड यांच्या समर्थनात घोषणाबाजी देखील या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या. मात्र आज न्यायालय दुसऱ्यांदा आता वाल्मिक कराड यांना न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे आणि अ, वाल्मिक कराड यांच्यावर नेमकं आता पुढची कशी कारवाई असणार, काय न्यायालय निर्णय देणार, एस आय टी यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी मागणी करणार आहे, याकडे सगळी अ, यंत्रणेचं लक्ष लागलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्र याकडे लक्ष देतोय. मात्र आता यामध्ये नेमकं घडणार काय हे देखील पाहणं गरजेचं आहे. पाहत रहा Lokasha T V. Cameraman मुकुंदसोबत रोहित दीक्षित, बीड.